नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय मसाला कारले. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण मध्यम आकाराचे पाच ते सहा कारले घेतले. हे आपण स्वच्छ धुवून घ्यायचे. आता आपल्याला हे सर्व कारले कापून घ्यायचे. आपण मध्यम आकाराचेच घेतले असल्यामुळे आपल्याला याचे फक्त दोन दोन भाग करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण मधून कापून यातील जो आतला गाभा आहे तो काढून घ्यायचा आहे. इथे आपल्याला मसाला भरण्यासाठी जागा मोकळी करून घ्यायची असते. अशाच प्रकारे आपण सर्व कारले आपले कापून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. आपण आधी हे सर्व कारले उकडून घेणार आहोत. आता इथे कढईमध्ये मी पाणी गरम व्हायला ठेवलंय. त्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचे. साधारणपणे एक मोठा चमचा मीठ घालून घ्यायचे आणि चिमूटभर हळद. मिठामुळे कारल्यातील कडवटपणा कमी होईल आणि हळदीमुळे कलर छान येईल. आता यामध्ये आपण कारले उकडून घेऊयात. आता जोपर्यंत आपले कारले छान उकडत आहे तोपर्यंत आपण मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्याला बारीक किसून घेतलेलं खोबरं घेतलंय, हे आपण भाजून घेतलंय. एक इंच आल्याचा तुकडा, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या, भाजून घेतलेले धणे, भाजून घेतलेले तीळ आणि भाजून घेतलेले शेंगदाणे वापरायचे आहेत. सर्व जिन्नस छान आपल्याला भाजून घ्यायचे, त्यामुळे आपल्या मसाल्याला छान चव येते. यातच आपल्याला चवीप्रमाणे मीठ, चिमूटभर हळद, लाल मिरची पावडर, काळा मसाला सर्व घालून घ्यायचे. थोडीसा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि हे आपल्याला मिक्सरला छान वाटून घ्यायचे. आता आपलं वाटणही तयार आहे आणि कारलेही छान उकडले गेले. आपण जर श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी हे कारलं खाणार असाल तर कांदा लसूण स्किप केलं तरीही चालेल. आता या मसाल्यामध्ये मी एक बारीक कापून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर घालून घेतेय. कांदा आणि लसूण हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. आता आपल्याला हा कांदा आणि कोथिंबीर सर्व मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे.
आणि ह्या कारल्यामध्ये छान भरून घ्यायचा आहे. आपल्याला पूर्ण आतपर्यंत छान मसाला भरून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपण सर्व कारल्यांमध्ये मसाला छान दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. आतपर्यंत मसाला गेला की आपल्या कारल्याची शेवटपर्यंतची जी चव असते ती छान लागते. आता सर्व कारल्यातील मसाला भरून झालाय. आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केले, त्यामध्ये कढीपत्ता घातलाय. हवं असेल तर जिरा मोहरीही घालू शकता. आता यामध्ये आपण जे मसाला भरलेले कारले ते छान ठेवून घ्यायचे आहेत आणि एक ते दोन मिनिटे हे कारले छान परतून घ्यायचे आहेत. कारले उकडले गेलेले आहेत त्यामुळे परतूनच आपले कारले पटकन होतात. आता हे छान एक ते दोन मिनिट परतलं की आपला जो शिल्लक राहिलेला मसाला आहे तोही आपल्याला यात घालून घ्यायचा आहे आणि अजून दोन चार मिनिटे आपल्याला हे असंच परतू द्यायचं आहे. छान परतलं गेलं की यातील मॉइश्चर कमी होते आणि आपले कारले छान सुके तयार होतात. सुके कारले झाल्यामुळे त्यातील शेल्फ लाईफ जास्त वाढते. असे कारले आपले सात ते आठ दिवसही टिकू शकतात. यातील मॉइश्चर कमी झालं की आपलं कारलं तयार झाले. अशा पद्धतीने जर कारलं बनवलं तर हे कडूही लागत नाही आणि न खाणारेही आवडीने खातात. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशा प्रकारचं कारलं नक्की बनवून बघा, खूप सुंदर लागतं. आणि कारलं हे बहुगुणी असल्यामुळे आपल्या खाण्यातही आलं पाहिजे.